कशाला लाठीचार्ज करायचा, कशाला आहे बहिणीच्या डोक्या फोडायची? आता आम्हाला शिकवायला मुंबईला चाललेलं की गणेश उत्सवात सुद्धा तुम्हाला हिंदू देव धर्माचे देव कळाना, तुम्हाला तवा तुम्हाला कळाले ते लक्ष्म्या बसल्या होत्या तवा. लक्ष्मीला तर तुम्ही सगळे मानता, कारण लक्ष्मी कमी नारीच आहेत तुम्ही नोटा. लक्ष्म्या बसल्या असून आहे माय लक्ष्मीला हाणलं तुम्ही तवा. जे आम्हाला आता हिंदू विरोधी म्हणतात की हिंदूचे सण असून मुंबईला चाललेत, आता म्हणणारे तवा कुठे गेलते ते? कम नाही म्हणले तवा बी गणपती बसलेले होते तेव्हा देवेंद्र फडणवीसने कम हाणले का रे बाबा? बोलती पण पडली का आता? तुम्ही मला चक्रात आडायचा वार काढायचा प्रयत्न करू नका, मी लय नमुना पुढचा आहे. तुम्ही मग इतके लोकशाही प्रमाण करू शकत नाहीत. हो, इतकं लोकशाही प्रमाण करतो.
बरं, तुमची प्रकृती बरी नाही, तरी परिस्थितीत तुम्ही पूर्ण किल्ला चढणार आहात की पहिल्या पायरीचं दर्शन घेणार आहात?
नाही नाही, मी वरी जाणार आहे. शेवटचं दर्शन होऊ शकतं माझं एखाद्या वेळेस, त्याचं काय सांगताय? हो, त्याचं काय सांगताय? माझ्या.